नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर माझे दिवसभराचे काम आटोपलेले होते. तर मला एका विषयावर आज व्हिडिओ बनवायचा होता, जो म्हणजे की आपण मशीनला ऑइलिंग कशी करायची. तर मी पण बरेच दिवस झाले शिलाई काम करते, पण माझं घरातूनच काम असते. तर मी जेवढी होईल तेवढी माझ्या मशीनची काळजी घेते, कारण मला शिलाई काम बंद करायचं नाही, कारण जरी कमी चालत असलं तरी पण ते सुरूच ठेवायचं आहे. त्यामुळं मी मशीनला जास्त रिपेअरला पण न जाण्यासाठीचं काम करते. कारण बघा, बरेच वेळा आपल्याला काम घरातून करता वेळेस कमी गिऱ्हाईक येतं किंवा जास्त येतं, किंवा कधीकधी आपण कंटाळा पण करतो की शिलाई काम आज करायचं की नाही करायचं. तर त्यामुळे शिलाई मशीनकडं दुर्लक्ष होऊ नये म्हणून एक खूप चांगला आणि सोपा उपाय म्हणजे तुम्ही मशीनला तेल टाकणे. तर मशीनची काळजी घेणे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मशीन घेण्याचं हे जे ज्याला शिलाई येते त्याचं एक स्वप्न असतं. तर इथे बघा, मी मशीनला तेल कशा पद्धतीत करते आणि कुठे टाकते, किती वेळा टाकते आणि कधी कधी याला तेल टाकते, ते आज मी पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकता. तर बघा, आज आपण सविस्तर याची माहिती घेणार आहोत. तर इथे जो धागा आहे तो मी काढून ठेवलेला आहे आणि मशीनला तेल टाकायला सुरुवात करणार आहे. तर थोडी मी मशीनची साफसफाई करून ठेवली आणि बघा, मशीनवर तर नेहमीच थोडी थोडी धूळ चढत राहते. तर इथे आपल्याला जे होल आहेत त्यामध्ये, जे छोटे छोटे गोल आहेत त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर सर्वप्रथम आपण मशीनला तेल कोणतं वापरतो, तर मशीनला जे तेल आपल्याला मार्केटमध्ये भेटतं तेच वापरायचं आहे, घरचं खोबरेल तेल नाही वापरायचं. तर इथे जे होल आहेत, जे गोल आहेत त्यामध्ये आपण तेल टाकणार आहे. ते हे वरचे जे दोन तीन गोल आहेत ना, तिथे मी तेल टाकलेलं आहे.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा, कारण जेवढं आपल्याला शिलाई कामाचे पैसे येणं महत्त्वाचं असते तेवढंच आपल्याला मशीनची काळजी घेणं पण महत्त्वाचं असते.
मध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि इथे हे जे साईडला चाकाच्या बाजूला पण एक इथे अशा प्रकारे गोल असतं, तर तिथे पण मी थोडं तेल टाकते. तर इथे दोन थेंब असे तेलाचे सोडायचे आहेत. तर हे तेल टाकताना हे वरची साईड आहे तिथे आपल्याला रोज संध्याकाळी आपलं शिवणकाम झाल्याच्यानंतर ह्या वरच्या साईडने रो रोजच आपल्याला तेल टाकायचं आहे. पण जे महत्त्वाचा विषय आहे म्हणजे आपण आठवड्यातून दोन वेळा, म्हणजे जर आपण शिलाईकाम जास्त करत असतो तर आठवड्यातून दोन वेळा तर आपल्याला मशीनला पूर्णपणे तेल टाकायचं आहे. तर हे खालच्या साईडने दात्र्याच्या साईडला दोन तीन गोल आहेत तिथे मी तेल टाकले, हे बाजूच्या याच्यात नाही टाकलेलं. तर इथे तुम्ही बघू शकता या समोरच्या याच्यात मी टाकलेलं आहे. आणि आता आपण ह्या पार्टला खोलणार आहोत आणि त्या साईडने तेल कसं टाकायचं ते बघणार आहोत. तर हा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे जे दोन नट आहेत, जे वरच्या साईडने आणि खालच्या साईडने, तर त्याला आपल्याला लूज करून घ्यायचं आहे. इथे अशा प्रकारे आपण मारतूरनं याला ढिल्लं करून इथे हा पार्ट असा सहज काढून शकतो. आणि या पार्टला पण आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे आणि मध्ये आपल्याला काही धूळ, धागा, दोरा दिसत असेल तर तो पण काढून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जे मशीनचे जॉईंट आहेत, पार्ट आहेत, तिथे आपल्याला तेल टाकायचं आहे. तर असं तुम्हाला समजत नसेल तर इथे एक दोन वेळेस चाक खालीवरे असं फिरून जे पार्ट हलत आहेत त्यावर तेल टाकायचं आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे पार्ट खालीवरे होत आहेत, त्यावर मी तेल सोडलेलं आहे आणि ह्या पार्टला लगेच आपल्याला लावून फिट करून घ्यायचं आहे. तर एकदम सोपं आहे आपल्याला मशीनला ऑइल कसं टाकायचं ते, कारण बरेच वेळा आपण कंटाळा करतो मशीनला ऑइलिंग करायला, पण मशीनला ऑइलिंग जर केली तर मशीन खूप जास्त छान चालते आणि जशी आहे तशी चालते. कारण आपण शॉपमधून घेतो त्यावेळेस ते ऑइलिंग करून देतात, त्यावे त्यामुळे ती बरेच बरेचदा आपल्याला वाटते की आणली तेव्हा छान चालली आणि आता छान चालत नाही. तर हा मेन प्रॉब्लेम असतो की तुम्ही त्याला ऑइलिंग चांगली नाही करत त्यामुळे. तर आता मशीनच्या पाठीमागच्या साईडने हा जो इथे नट आहे त्याला आपल्याला ढिलं करायचा आहे आणि हा लूज केल्याच्या नंतर याच्यामधल्या साईडनी पण मशीनचे काही पार्ट दिसत आहेत, ते जे हलत आहेत त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तर बघा इथे तुम्हाला झूम करून दाखवते, कारण मशीनच्या मधातले जे पार्ट आहेत ते इथे दिसत आहेत आणि हे मेन पार्ट असतात तिथलचे. तर मशीनला तेल टाकता वेळेस हे जे खालीवरे होत आहेत ते पार्ट चाक खालून तुम्हाला समजतंय की हे पार्ट खालीवरे होत आहेत, तर यावर तुम्हाला तेल टाकायचं आहे. तर इथे दोन थेंब तुम्ही टाकू शकता.
मशीनबद्दलची अशीच नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि आपले हे नवीन चॅनल असल्यामुळे याला तुम्ही सपोर्ट करताय त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
आणि नंतर तुम्हाला ह्या पार्टला अशा प्रकारे बंद करून फिट करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मशीनचा हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीत इथे काढून घ्यायचा आहे आणि याच्या याला आपण साईडला घेऊया आणि याच्या खालच्या पार्टला आपण कसं ऑइलिंग करणार आहे ते बघूया. तर इथे मला दोरा दिसत होता अडकलेला, तो मी काढत होते, कारण बरेच वेळा हा दोरा खालच्या साईडने अडकला जातो आणि शिलाई खूप जड जाते. तर तुम्ही हे नक्कीच घरी पण रिपेअर करू शकता की बरेच वेळा शिलाई का जड चालले, तर हे पण हे छोटंसं कारण असते. तर इथे मी हा दोरा काढून घेतला आणि इथे आपण पहिले मशीनची चांगल्या प्रकारे एकदा सफाई करून घेऊया, साफसफाई. तर इथे मशीनला मी एकदा साफ करून घेणार आहे आणि मग आपण याच्या पार्टला कुठे कुठे तेल टाकणार आहे ते बघूया.
तर अशा प्रकारे जे मशीनचे पार्ट आहेत ते इथे दिसत आहेत आणि एकदा मी मशीन पूर्णपणे साफ करून मग तेल टाकणार आहे. तर बरेच वेळा आपण जी धूळ ठेवतो तीच परत तेलामुळे तिथे चिटकून बसते आणि नंतर मग ती मशीनच्या पार्टमध्ये अडकते. तर इथे आपल्याला ही पूर्णपणे धूळ काढून घ्यायची आहे. जिथे आपला हात असं जात नसेल तर तिथे मी असं मार्तुलने नॅपकिनला टाकून पुसून घेतलेलं आहे. आणि हो, आपला जो मशीनचा खालचा पार्ट असतो तिथे पण मी लगेच क्लीन करून घेणार आहे. परत मशीन उचलून ठेवताना दिसली तर परत एकदा मशीन साईडला घ्या आणि धूळ पुसा. तर त्यामुळे एकदा पूर्ण याची साफसफाई करून घेते. आणि इथे आपल्याला मशीनला असं साईडला घ्यायचं आहे आणि जे पार्ट आहेत त्यावर आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता जे मशीनचे जॉईंट आहेत किंवा मग जे पार्ट हलत आहेत तिथे तिथे आपल्याला एक एक थेंब असं तेल टाकायचं आहे. तर तुम्ही बरेच वेळा जे पार्ट हलतायत त्यावरच टाकताल, पण जे नट आहेत, जे जॉईंट आहेत तिथे पण तुम्ही एक एक थेंब टाकला तरी चालतो. कारण मशीनचे सर्व पार्ट व्यवस्थित असतील तर मशीन खूप चांगल्या प्रकारे चालते, कारण ह्या खालच्या पार्टवरच मशीनचं पूर्ण असते. तर हे बघा, हे बरेच जणींना घरी काम करणाऱ्यांना किंवा मग ज्यांनी नवीन मशीन घेतलेली आहे त्यांना ह्या गोष्टी पूर्ण विचारायला लक्षात येत नाही शॉपमध्ये, पण तुम्ही घरी पण असे व्हिडिओ बघून तुम्ही पण हे काम करू शकता आणि मशीन तुमची एकदम चांगली ठेवू शकता. तर इथे मशीनचं आपण पूर्णपणे तेल टाकणं झालेलं आहे इथं. तर इथे एकदा हा पार्ट पूर्ण क्लीन करून घेते, थोडे थोडे तेलाचे थेंब पडलेले होते. तर अशा प्रकारे मशीनच्या या साईडच्या पार्टला तर आपण सगळीकडे तेल टाकून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला कधी लाईट गेली आणि जर पॅन्डलनं मशीन चालवायची असेल तर त्यावेळेस पण ती चांगली चालली पाहिजे. त्याच्यासाठी जे मशीनचे खालचे पार्ट आहेत त्यावर पण तुम्हाला एक एक थेंब टाकायचा आहे. तर हे तुम्ही आठवड्यातून दोन वेळा किंवा मग एक वेळा असं तुम्ही टाकू शकता, पण टाकायलाच पाहिजे, कारण हे पार्ट आहेत ते गंजल्या जातात आणि मग मशीन चालायला जड जाते. तर इथे हे छोटे छोटे जॉईंट आणि छोटे छोटे पार्ट आहेत आणि नट आहेत त्यावर एक एक थेंब मी इथे तेल टाकलेलं आहे.
इथे मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे बघा मशीनचं जे पॅन्डल आहे हे मोटरचं, तर हे पण मी नवीन घेतलं होतं ना त्यावेळेस कर कर असा आवाज येत होता त्यामध्ये. तर त्याचे पण जे सुरुवातीचे दोन गोल आहेत ना त्यामध्ये पण मी एक एक थेंब तेव्हा टाकला होता, त्यामुळे मला ते खूप सोपं गेलं पॅन्डल. जर तुम्हाला पण नवीन मशीन घेतल्याच्या नंतर हा जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही पण एक वेळेस तसं नक्की करून बघा, कारण जे पॅन्डल आहे ते नवीन आपण घेतो त्यावेळेस ते म्हणजे कसं आणि काय मला माहीत नाही, पण माझ्या ह्याच्यात तर तसा आवाज येत होता. तर मी एकदा ते त्यामध्ये तेल टाकून बघितलं तर तो आवाज येत नाही आहे. तर तुम्हाला पण असं होत असेल तुमच्या मशीनसोबत तर तुम्ही पण एकदा ट्राय करू शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं हे खाली पण आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि वरच्या पार्टमध्ये हा जो मेन पार्ट आहे म्हणजे मी हे यामध्ये तुम्हाला सांगणार नव्हते, पण तरी आज मला अचानक लक्षात आलं की हा पण पार्ट आपण साफ केला तर पूर्ण मशीनची स साफसफाई होऊन जाते. तर इथे हे तुम्ही हा पार्ट म्हणजे आठ दहा दिवसातून एकदा तरी साफ करायला पाहिजे जर तुम्ही जास्त शिलाई काम करत असाल तर, कारण इथे बरेच वेळा आपण वेगवेगळा कपडा वापरतो तर त्याची धूळ इथे जाऊन बसते आणि ती एकदम आपल्याला साफ करता येत नाही. तर ह्या पार्टला आपल्याला लूज करून घ्यायचा आहे. हे दोन्ही साईडचे दोन्ही नट काढून घ्यायचे आहेत आणि हा हा जो भाग आहे तो इथे असा काढून साईडला करायचा आहे. आणि इथे जे जी धूळ अशी दात्र्यामध्ये जे आपल्या शिलाई करण्याचा टंचन आहे त्यावर बसलेली असती तर ती आपल्याला काढून साफ करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की ह्या पार्टला मी साईडला करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथे बघा हे खालचं जे दात्रा आहे जो मशीनचा त्यामध्ये अशी धूळ अडकलेली असते, तर ती आपल्याला साफ करून घेतल्याच्या नंतर जो आपला कपडा त्यावर बसून सरकतो ना तो एकदम नीट जातो. आणि का बऱ्याच वेळा अशी धूळ अडकलेली असते त्यामुळं ते अवघड जातं आणि सुई इकडे तिकडे जाऊन थोडंसं सुई मोडायचे चान्स जास्त असतात. तर अशा प्रकारे इथलची मी हे डस्ट काढून घेतलेली आहे धूळ. आणि हे मी मोठ्या सुईने, टोकदार सुई आहे तर त्याच्या साहाय्याने काढलेलं आहे.
आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं माझं एवढंच कारण आहे की ज्यांना कोणाला मशीन रिपेअर करायला जास्त नेता येत नाही, कारण त्याचं ओझं असतं आणि परत ती बार बार बिघडते, तर ती बिघडू नये. आणि परत ज्या मैत्रिणी गावाखेड्यात राहतात त्यांना पण न्यायला खूप प्रॉब्लेम येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
इथे मी तेल टाकलेलं नाही, कारण मी ज्यावेळेस मशीन घेतली त्यावेळेस त्यांना जे ऑइलिंग करायचं विचारलं होतं त्यांनी जिथे जिथे मला सांगितलेलं आहे मी तिथे म्हणजे त्यांच्या सांगण्यानुसारच मशीनला तेल टाकते. तर ह्या साईडने मला टाकायची भीती वाटते, कारण तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही पण नक्की सांगा, कारण मी या साईडनं टाकणं शक्यतो टाळते. वरच्या साईडने जे गोल आहे त्यामध्ये तर मी टाकलेलं होतं, पण असं मधल्या साईडने खोलून मी इथे नाही टाकलेलं. आणि हा पार्टला साफ करून इथे लावून घेते, कारण मला सुरुवातीला पण जेव्हा काही माहिती नव्हती त्यावेळेस मी हे करत नव्हते. ज्यावेळेस मला माहीत झालं त्यावेळेसच मी हे काम करते, कारण मशीन म्हणलं तर मला वाटते की ती खराब होईल का, आपण जे करतोय ते बरोबर आहे का, किंवा मग आपल्याच्याने परत त्यामध्ये काही गडबड तर होणार नाही ना, असं मला बऱ्याच वेळा वाटतं. पण आता मला एकदम एवढी सवय झाली आहे मशीनची की मी तिला साफ पण करू शकते. म्हणजे तिचं काही कमी जास्त असं कुठे फाल्ट आला तर तिला रिपेअर पण घरच्या घरी करू शकते. तर अशा प्रकारे इथं साफ करून हे पार्ट लावून टाकलेले आहेत. तर याच्या बाजूला जे गोल दिसत आहेत तिथे मी तेल टाकलेलं होतं, म्हणून मी खालच्या साईडने तेल टाकलं नाही. तर अशा प्रकारे हे पार्ट आपण फिट करून घेणार आहोत.
मशीनचं घरगुती काम जरी करत असाल तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मशीनबद्दलच्या माहीत असायला पाहिजे.
अशा एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीत तुम्ही मशीनला तेल टाकू शकता आणि मशीन एकदम तुमची छान राहते. कारण मशीनला तेल टाकणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण विचार करतो की आज तर शिवलंय काय टाकायचं तेल, पण तुम्ही रेग्युलर तेल टाकायला पाहिजे. आणि जास्त जर तुमचं शिलाई काम असेल किंवा कमी जरी असेल तरी तुम्ही आठवड्यातून एकदा तरी ह्या पूर्ण प्रकारे मशीनला तेल टाकायला पाहिजे आणि मशीनची साफसफाई करायला पाहिजे, जे खालून बऱ्याच वेळा धूळ अडकते. तर इथे बघा असे छोट्या छोट्या पॉईंटवर धूळ अडकते, तर ती पण आपण एकदा साफ करून घेणार आणि मगच असे पार्ट तेल लावायला घेणार आहोत. आणि इथे आपली पूर्ण मशीनची साफसफाई झालेली आहे. आणि त्यावर तुम्ही शिलाई कधी करायची, म्हणजे मशीनला जर अशी पूर्ण प्रकारे ऑइलिंग केल्याच्या नंतर त्याची शिलाई कधी सुरू करायची, तर हे तुम्ही शक्यतो रात्रीला मशीनला तेल टाकून घ्यायला पाहिजे आणि दुसरे दिवशी सकाळी यावर शिलाई करायला सुरुवात करायला पाहिजे. आणि शिलाई करताना मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडा वेळ मशीन जी खाली मशीन चालवतो आपण बिना दोरा लावता त्या तशी थोडा वेळ पॅन्डल चालवायचा आहे आणि नंतर दोरा लावून शिलाई करायला सुरुवात करायची आहे. तर इथे आपण शिलाई पण बघणार आहोत की मशीनची शिलाई आता आपली कशी येणार आहे. जर तुम्हाला याबद्दल पण माहिती नसेल की मशीनला बॉबिन कशी लावायची आणि बॉबिनचा दोरा कसा लावायचा, त्यावर पण आपला व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तर इथे दुसरे दिवशी मी शिवायला घेतलेलं होतं, तर इथे कपड्याला शिलाई मारून दाखवणार आहे. तर इथे दोरा काढता वेळेस सुईचा एक वेळेस खालचा दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे, नंतर कपड्यावर शिलाई मारायची आहे. तर इथे डबल कपडा घेऊन यावर शिलाई मारलेली आहे. तर इथे एकदम खूप सोपी आणि अशी सहज मशीन चालते बघा. तर अशा प्रकारे हे आपला हा आजचा छोटासा व्हिडिओ आहे, जो तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला हा यावर काय वाटतं आणि तुम्ही पण तुमच्या मशीनची अशीच काळजी घेता का आणि तुम्ही पण घरून शिलाई काम करत असाल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.